प्रतापनगर ते सोरेगाव रस्त्यावरील अनेक कामे रखडली आहे. डीपी रस्त्याची आखणी, ड्रेनेज लाईन, सिमेंट कॉन्क्रिटीकरण, पाणी पुरवठा, वॉल बसवणे आणि रस्त्याचे खडकीकरण, डांबरीकरण अशी अनेक कामे प्रलंबित आहेत. या सर्व समस्यांबाबत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेश उपाध्यक्ष भोजराज पवार यांनी अनेक वेळा महापालिकेकडे निवेदनं दिली, मात्र आजपर्यंत एकाही निवेदनाला उत्तर मिळाले नाही किंवा प्रत्यक्षात कामाची सुरुवातही झाली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली आहे. प्रलंबित कामांबाबत उदासीनता दाखवणाऱ्या महापालिका अधिकाऱ्यांवर टीका करत पवार यांनी पत्रकार परिषदेत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आगामी 10 दिवसात संबंधित कामांना सुरुवात झाली नाही तर मोठे जनआंदोलन उभारण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
महत्वाचा पहिला एक प्रश्न आमचा असा आहे की प्रतापनगरला सध्या ड्रेनेजचं काम चालू आहे. प्रतापनगर ते सोरेगाव हा जुना वहिवाटीचा रस्ता आहे. सध्या महानगरपालिकेच्या विकास आराखड्यामध्ये डीपी रस्ता म्हणून त्याची मंजुरी झालेली आहे. हे जवळजवळ 12 मीटरचा तो रस्ता आहे आणि त्या रस्त्यामधून जुळे सोलापूरमधून जी पाण्याची पाईपलाईन ती प्रतापनगरच्या टाकीला जी पुरवणारी आहे ती टाकण्यात आलेली आहे. परंतु त्यांचं जे वाल्व आहे ते वरच्या बाजूला एक 5 फुटाचा वाल, 5 ते 8 फुटाचा वाल हा रस्त्याच्या मधोभागी आलेला आहे. तर आपण एक प्रश्न आयुक्तांना करावा, सेंट थॉमस पासून जी लाईन टाकण्यात आलेली आहे तो जुना वांगी रस्ता आहे. तुम्ही त्या रस्त्यावरून त्या फिल्ट्रेशन प्लांटला तुमच्या त्या लाईनची, ड्रेनेज लाईनची पाहणी करताना तुम्ही त्या मार्गाने का गेला नाही हा प्रश्न तुम्ही कृपया विचारावा. आयुक्त साहेबांनी सोरेगाववरून त्या कच्च्या रस्त्यावरून गेलेल्या आहे. मला सांगायचा उद्देश काय आहे, तो वांगीचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावर अनेक काटेरी झाडे आहेत, खड्डे पडलेले आहेत, ओढा आहे. तिथून महापालिकेने लाईन टाकली पण मेंटेनन्ससाठी रस्ता केलेला नाही. साहेब, माझी आपल्याला एक विनंती आहे, 5 किलोमीटरचा रस्ता मोटरसायकलवर जायला कमीत कमी एक 5 ते 10 मिनिटं लागत असेल, पण माझी एक आपल्याला विनंती आहे, तुम्ही मोटरसायकलवरून 5-10 मिनिटं नाही, मी तुम्हाला 5 दिवस देतो, 5 दिवस, तर आपली मोटरसायकल त्या 5 किलोमीटर वरून वाहून आपण चालून दाखवावा.